सो फ्रेंड्स, आम्हाला आज निघायच्या गोव्याला. अजून तीस मिनिटं आणि नुसती पिसाले गाईज, नुसतं पसारा बघा गाईज, अंगापेक्षा मोठी आहे. ड्रायव्हिंगचे मालक आहेत. पोहोचलो गोव्याला काय. या मास्टर पण येतं फुकटचं हे. अरे लाटा बघ त्या जनार्दन भोईर, जॉर्डन भोईर. गाईज गाईज पाकिस्तानने हमला केला गाईज. सगळं मेल इथे आहेत आणि शी मेल तिथे गाईज. ही बस लय जमल्या. मुंजा आला मुंजा.
झोपण्याला म्हणजे काय ते करत होतो ना व्हिडिओ. तू आहे का
मजा.
तुझ्या
सो फ्रेंड्स, आम्हाला आज निघायच्या गोव्याला आणि इथं शूट चालू आहे शरद पवारचा. तर आपला एफ पी आवटा आपल्याला निघायचे संध्याकाळचे सहा वाजता ना. आपण अजून इथं मारतो, अजून शॉपिंग पण नाही गेली, कपडं पण ना भरलं, बॅग पण नाही काही येत ना अजून शूटला आलो. सो फ्रेंड्स, आता दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं आले आणि जस्ट मी आता एक वेळ एडिट करतो. पूर्ण रूम मेस्डअप वापस जशी पहिले होते तशीच मेस्डअप झाले पूर्ण, बघू शकता. आणि आता आवडाच्या फुटेज काढले, त्या थोड्याशा कॉपी केलेत आणि थोडीशी एक नॉर्मल व्हिडिओ एडिट करतो. ते पण मला वाटतं एक नॉर्मल व्हिडिओला पण मला एक दीड तास लागतील, कारण की मी सॉफ्टवेअर पूर्ण चेंज केलेत. प्रीमियर कोणाला माहिती असेल तर प्रीमियर प्रो आफ्टर इफेक्ट्स हे पेड सॉफ्टवेअर पूर्ण. सो त्याच्यावरची शिफ्ट झालो आहे मी, शिकता असते असती तर टाईम लागेल. आणि हा शरद पवार साहेबांची झेड प्लस सिक्युरिटी होती, तर ड्रोनने ड्रोन दिला ना तरी पण उडवला. बारा पाटला मी परमिशन घेतलेली वाटतं पुढची, तर आपण उडवला, आपल्याला काही रिस्क नव्हता तेवढा. पोलिसांनी तरी पोलिसांनी तरी पण माझं नाव लिहून घेतले. केस काय बोलायला आता जस्ट दोन डिवाईनमध्ये झाल्या केस कापून मस्त आहे की शेटणी कसं करलं. चलो तर बाय पाच वाजून वीस मिनिटं आले ना बाय, केस मस्त कापल्यान, चाललोय घरी मस्त की. आता आता बॅग भरचे, बॅग ना भरले अजून. हो फ्रेंड्स, वाजले सहा वाजून तीस मिनिटं आणि नुसती पिसाले गाईज, नुसतं पसारा बघा गाईज, काहीच पसारा बघा.
इकडं पसारा करून बघ बावलटा किती ठेवले.
हे सगळं मी पसारा केले.
मग काय वाटत तुला?
ते इमर्जन्सी बॅग नव्हती, बॅग आता जस्ट भरले पोरं शो येतात म्हणून म्हणून काय आता मी बॅग भरले.
मग बघ कसला पसारा घालले
चाल मी टाकीले हो काय, हे सगळा पसारा मीच केले. चला चाललो मी.
बावलटा.
आमची भाभी दिवाबत्ती करते इथं. चला मस्त की देवाचे पण पाय पडले, देवाचे पण पाय पडून घेतले. आता मस्त की जाऊ. आजची तारीख आहे आठ. मस्त की अचानक भयानक प्लॅन झाले आमचा गोव्याचा. आम्हाला ॲक्च्युली केरळला जायचा होता, पण आमच्या ग्रुपमधल्या एका मुलाचा पर्सनल इश्यू झाला थोडासा, म्हणून आम्ही कॅन्सल केला आणि प्लॅन ठेवले फक्त गोव्याचा. सो चला ही गाडी उद्या तिथे ठेवली आता. सो गाडी इथं थांबल्या आणि काय जायचं आहे. आला कपडे घेतले का ना आणि के चांगले फोटोग्राफी के साथ आपण आ चुके हैं. त्याची अंगापेक्षा मोठी बॅग आहे. प्रथम साईडला एक मिनिट, अंगापेक्षा मोठी आहे. ब्लॉग मध्ये नको घेऊ.
<laughs> चाली चाली आमची बी अशीच
गाडी चालवणार रे, धीरज फिरत ना.
नीट चालवलं पोराला
नाही, सांगतो विषय चल.
ना. माझी जिम्मेदारी नाही, मी आता बोलून होतो, माझी जिम्मेदारी नाही ती.
तू मागं बसणार आहे ना, मग म्हणून तू सगळ्यांना लक्ष ठेवशील ना.
हो मी मागच. हा चालेल, मी व्हिडिओवर पाठवतो तुम्हाला.
ते कसं आहे बघ,
सो काही आता वाजले किती?
ठीक आहे ना.
सहा वाजून शेहेचाळीस मिनिटं आले ना. आता आम्ही निघलोय. आता आम्हाला जायचं खारघरला पहिले. सो गाईज चलो, हमारे साथ है हृदय गायकर, आरजी व्हिडिओग्राफी, अनिकेत सांगडे फोटोग्राफी और जस्ट सिनेमॅटिक जाईज. हम सब लोग फोटोग्राफर ही है. तर लक्का इथंच कुठेतरी ठेवलंय थ्री सिक्स्टी आपला. सो फ्रेंड्स, यो थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे, यो पण घेतले मस्त आहे की. अभी जाने का अपने को डायरेक्ट टक्क्या टक्क्या जायचे, धीरजला घ्यायचे. धीरज, कल्पेश आणि संकेत म्हणून आहे. सो फ्रेंड्स, आता आम्ही आहे विचुंब्यात. विचुंब्यात आलो धीरजाची इथे.
काका माझा पाठी राखा.
अरे कौशिक गाडी बडबड करतोय ह्यो.
दिसलाच नाही.
ए गाई तुम्हाला वाटतं चौतीस वर्षाचा आहे तो, याचं वय चौतीस.
आता उद्या बसतीच होती परत
तर काय आता आम्ही इथं पेट्रोल भरतो, सॉरी डिझेल. फुल करतो, फुल फुल डिझेल करतो ना, निघतो. गाई काय दहा हजार दहा हजार केले. ए, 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 याच्यातच घे, याच्यात याच्यातच घे, याच्यातच घे, याच्यातच घे.
व्हिडिओ चालते, व्हिडिओ चालते.
ए, गाई, गाडी घेतलंय पैसे.
ए बँकेचे आणले का?
हे, हे,
बँकेचे तेव्हा त्या
माझ्या आठ वाजून तेवीस मिनिटं आले.
कुठे तुम्हाला दोघांना
इकडे अरे संकेत कुठे आहे रे?
संकेत दिसत ना म्हणून, यो संकेत दिसत ना म्हणून बाई फ्लॅश मारताय अजून एक एक्स्ट्रा. तर बाई आता आम्ही चिंचवण गावात आहे.
शिकवायला घेतले तवशी केस जेलन त्याचं.
तो प्रतीकचा घर आणि जो मागं सोनीचा घर आहे तिथे एक. फ्रेंड्स, आता आम्ही आलो संग्राम हॉटेलला जेवायला मस्त आहे की. ते चार नॉन आहेत ना, आम्ही तिघं व्हेजवाला. बाई संकेत का बरं उपास, कौशिक उपास करायला लागला?
मंगळवार उपास असतो आपल्याला.
तू तर बोलला तर बाहेर बिर उपास ना पकडत नाही.
बाहेर कुठं असं नावानं एक किलोमीटर तरी आलो की बाहेर.
गाय याची केसा कसे आपल्या मसाला पण गाई, मसाला पण
याला कोण देतात ना मग नको, नाही तर तुला जिजरतील.
बघला नाही ना
कल्प्या समजलं का कल्प्या?
ते संकेत घरात तू आण घरी.
तिथं नॉनव्हेज चालेल जेवायला, बटर चिकन. इथेच खाला काय?
माझं म्हणणं आहे आता नाव आहे ना AYUSH NERULKAR न्यूज वाला ठेवायला पाहिजे.
टेस्ट कशी आहे?
अरे थांब ना, ज्या आईला गातान गाव दे ग.
आयुष
काय आमचा मशरूम मसाला आले मस्त आहे की. गाईस या कले आता पिलरचं काम झाले, कॉलम टाकले.
नरम चाव तो दात न भरणार रे. तो दा तो दाता बघ ना, दाखव ना तो दात.
थांब ना थांब ना थांब ना, भांडणं होतील. कॉलमचं काम झाले, ब्रिज बाकी वरचा.
ब्लॉग मध्ये माझ्या ना
अरे मला बोलचे ना पण,
ऑन टाइमला माझ्या आहे, सेकंड टेकला माझ्या ना.
अरे मी सांगतो ना लोकांना. बाय मस्त की जेवण झालं, एकदम मस्त जेवण होता, मस्त नाही.
इंट्रोडक्शन दे ना सगळ्यांचा.
तर मित्रांनो तुम्हाला एक सगळ्यांची ओळख करून देतो. Kalpesh photography, best in traditional photo video. Dheeraj photography allrounder आहे भाई आमचा.
आणि हे आमचा रील स्टार प्रथमेश गायकर आणि काय चांगले photography, traditional video, traditional photo, Hriday Gaikar, air थ्रीचा pilot editor आहे आमचा. आणि वर्षी एअर थ्री बायकर या एपेक्स थ्रीवाला सिनेमॅटोग्राफर आहे आमचा.
आणि एफ पी पण पायलट आहे ऍडव्हान्स.
आणि भाई कॅन्डिडेट भारी करतो भाई, मना पडलं कॅन्डिडेट. आणि भाई मी एफ पी पायलट, आमच्याकडे एफ पी आहे ना, आमच्याकडे एफ पी आहे, आम्ही एफ पी. सो फ्रेंड्स, नऊ बावे झाले मस्त की जेवला बिवला आम्ही मस्त की नॉनव्हेजचा पास घेतला अर्धा. आणि हे सगळे आपले पोरं आहेत. चला Goa Goa calling. So friend मस्त की मी मागं बसले कम्फर्टेबल आहे, मस्त चिंटकून बसले त्या साईडला त्यामध्ये एक सीट आम्ही मस्त कम्फर्टेबल आहे.
तुम्ही पण
सो चलो गाईस, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चला चला, जय बजरंगबली. सो फ्रेंड, रात्रीचे दीड वाजले आणि आम्ही पोहोचले चिपळूणवरती. काहीतरी नाश्ता बघतो, चाय पिओ चाय पिओ चाय पिओ. एक वाजून सत्तेचाळीस मिनटं. आम्ही डार्क फॅन्टसी घेतो भाई चहामध्ये.
ए कॉर्नर मी ना मधून पासून
चलो गाईज. सो फ्रेंड, आता धीरज ड्राईव्ह करतोय, स्वतः ड्रायव्हिंगचे मालक आहेत.
उशी मी करत होतो तर दाखवलं नाही.
सो फ्रेंड, आता झाले तीन पंधरा आणि आम्ही मस्त की जागा अजून मस्त यांच्या टिंगल्या मस्त चालल्यान. हे आमचा प्रथमेश भाई काय बोलतो आई, किती मारतोय? एक दोन. धीरजला वॉशरूम जायचं म्हणून थांबलं इथं आम्ही. बाहेर रस्तं लय डेंजर इथं, काय होतं रस्तं, धुका बिका येतं आकार. गाईज हृदय हृदय पिंजरा व्हायचा एवढा झोमॅटो बुरी नजरवाले त्याला मूक आला.
संकेत,
यानी यानी बघा रिक्षा काढली, अरे अरे डिलिव्हरी बॉय काढले.
काय करू कॅमेरा पण कामाला जातो, गेलो कामाला.
हृदय कसा वाटतं तुला?
मला कसं वाटतं भाई, struggle is real.
Struggle is real. Friends, आम्ही एकदम सुखरूप मस्त अर्ध्या पोहोचलेलो आहो. अर्ध्याच्या पुढे आलो ना आपण.
एफएक्स थ्री आहे आपल्याकडे.
आपल्या
येस, अर्ध्याच्या पुढे नाही, अर्ध्यावर आहे आपण, अर्ध्यावर.
वादलवारा न्यूज. हा अर्ध गाव काही जे बघा मुंजा उठल्या नाही, मुंजा अंगाला मुंजा उठले काही. चलो फ्रेंड्स, अभी निकलते हम वापस. वका वका ए
बरोबर आहे.
ए सो फ्रेंड्स, पाच वाजून बावीस मिनिटं आले. आता आम्ही पोहोचू आता एक तासान. पन्नास किलोमीटर राहील फक्त. आता वापस डिझेल टाकतो आम्ही.
अरे पोट गेला.
वादळवारा न्यूज गाईस, वादळवारा न्यूज गाईस.
कॉफी
काय पुढे झाले रे?
पोचलो आता गोव्याला.
पोहोचलो गोव्याला गाईस,
लोकेशन वर पोहोचू आता दोन मिनिटात, चार मिनिटात दाखवतो आम्हाला, पण आम्ही दोन मिनिटात पोहोचू.
दोन मिनिटात. तर मित्रांनो, सहा वाजून सतरा मिनिटं आणि यो एरिया आपला गोव्याचा यायचा. शेट काय म्हणता, कटाले झोपायला या करा.
नजर मारता आली तो आणि कधी नजर मारतोय
या बिल्डिंग मध्ये वरती पूल पण आहे वरती. तर या आमच्या मस्त की रूम आहेत ना, समोरला एक बाल्कनी आहे. चलो मस्त ना, वरती पूल आहे, याच्यावरती पूल आहे, छोटी बाल्कनी आहे वरती. आतमध्ये किचन दाखवतो एक मिनिट. यो किचन आहे समोर, फ्रीज पण आहे बाई. ना तिकडं बेडरूम आहे. यो सोफा कम्प्लीट आहे आणि यो बेड डायरेक्ट. शेट झोपली पण लगेच सगळी दमले. दमलेस का कालूस? दमलेस तू कालू? दमलेस तू? सकाळ सकाळ आम्ही बटर चिकन मागवले. भाकरी पण आहेत. गोव्याला आम्हाला भाकरी भेटल्या. एवढा खायला किती बघा.
डोकड्या चावायला लागेल तुला.
तर मित्रांनो, मस्त आहे की आम्ही बटर चिकन खाल्ले मस्त की सगळेच भाई कौशी झोपलेला चिकन बघून कसा खाद्यासारखं उठले झाला तात्या इंचू.
एक रागवले आमच्यातला.
एक रागवली आमची बाई गाईस. बाई बाई रागवली बाई बाई.
हॅलो.
नको बाई, जायचा टाकून चाललो मी घरी. इथं बस पण नाही इकडं. सो फ्रेंड्स, अकरा वाजून झाल्या दहा मिनटं आणि आता आम्ही आलो पूलवरती. यो टेरेस आहे आपल्या रोमांचवरचा.
किती होणार?
काय मस्त आहे ना पूल क्लास. हे मासेचं पण येतं फुकटचं, हे सगळं मासे आहेत ते. त्यावेळी की रात्रभर झोपून दिलं ना, हृदय गेला तिकडं बीचवरती. नाही मस्ती करतात, झोपून दिलंच ना अजिबात. बाई मी ना उतरणार आणखी अंग वापस खायला बरं. संध्याकाळची उतरीन मी बाई. एरियाला भारी पण इकडं बघ. ब्रश विश केले आता असं की आंघोळ करीन. यो एरियाला भारी आहे. सो फ्रेंड्स, पोरा गेल्या चिकन आला मस्त आंघोळ केले. तेच कपडे आता वापस फिरायला जायचे वापस आपण चेंज करू कपडं. सध्या मॅगी बनवून घेतो, भूक लागले. मॅगी बनवतो थोडीशी. गॅस काय सीन आहे काय माहीत, वीस तर नुसती. यावेळी मटन काय मटन चिकन आणले का?
चिकन आणले, मटन आणले.
या बा की सगळं कपवते पटकन. चल चिकन मटन तो तर मटन घालतो आमचा संकेत भाई जेवायला.
मटन.
खूप काय आमचा तो मस्त आहे की. पहिले आमचा हॉटेल होता.
अंडे फ्रीजमध्ये होता.
आईच्या गावात कमीच मोठा आणले तुम्ही सुपर मसाला.
सामान एक एकाला ठेव.
आता घेतो ऑमलेट टलतं.
तेल का ऑमलेट नहीं, बिना तेल का ऑमलेट.
अंडा घेतले, अंडा घेतले त्याला. आणि बाई कलेजी बेटा बनवतो मस्त की चाकण्याला. सगळं आपला नाश्ता स्पेशल कुक आहे आमचा काय जो पहिले कामाला होता तो.
माझा एक स्पेशल कुकचा घे ना. हॉटेलला कामाला होता मी.
बाई बघा ही बनवले आम्ही कलेजी बेटा.
तुम्ही याला आले येत नाही लय तसला.
आम्ही प्रीतमनी, सॉरी संकेतनी बनवले, संकेतने संकेतनी बनवले.
प्रीतमने बनवले, प्रीतमने बनवले. हे बघ, प्रीतमने बनवले.
मित्रांनो वाजले साडेसहा.
तुला फेकून मादरचोद.
शिवाय देतात एकमेकाला.
गोवा आहे, गोवामध्ये लिमिट नसतं.
चालल्याची भांडणं काहीच आहे मस्त की खाले पिले मस्त की. कुठं आहेस आता? काय प्लॅन आहे
अक्सा बीच.
जायचं? चला जाऊ, चला बरोबर जाऊ, चला चला जाऊ, चला ना. सात हजार तीन मिनिटात ना आम्ही निघले बीचवरती जायला. आता टाइमपास. हो तुला तुलाच तू स्कूल आहे, तू स्कूल चल. तर काही आता वाजले सात आणि आम्ही चाललो कुठं?
कळंगुट बीच.
कलंगुट बीच आता, कलिंगड बीच आता माहित रे कलिंगड.
कलिंगड नाही, कलंगूट. कलिंगुटला जायचं का?
हो तिथं जायला लागेल. चलो गाइस, हम लोग आ चुके हैं अभी कोंडोलिम ब्रिज है ना?
डालता है, जल्दी देख स्कैनर चल.
कोंडोलिम, कोंडोलिम ब्रिज ना ब्रो? बीच, कोंडोलिम बीच. तर आता आमचं नशीब आवरं खराब आहेत मस्त की आम्ही निघलेलो बीचवर. आता पाऊस आले बाई.
सो फ्रेंड, चला. आई शपथ,
माझा फोटो काढ, माझा फोटो काढ.
I tight बघा,
ए, तू माझा फोटो काढ, माझा फोटो काढ. बघ बघा बघा.
I tight गाईज. अरे लाटा बघ त्या माझ्या लाटात की मस्ती.
लाटा.
नशीब चांगलं घबरनातलं. बघा लाटा, बघा लाटा. थंड पावसान थंड आईस्क्रीम गाईज. कशी आहे
मौसम कभी नहीं मिलेगा Goa में.
गाईज? बघा, सेवा करतोय आमच्यासाठी फ्री मध्ये गाईज, आम्हाला त्याला फुकट देतोय. Thank you so much bro.
गरिबांची सेवा.
Welcome भाऊ.
आपको अच्छी बीवी मिलेगी.
ओके भैया, दो दो मिलेगी.
कौन सा भी पीपी लेने दो भाई, चल जाएगा.
क्या
कौन सा है?
कौन सा भी पीपी.
चोकोबार.
हाँ,
चॉकोबार कौन सा आला?
चोकोबार से अलग है, फिस्ट है. फिस्ट है. हाँ, ये अच्छा है.
मस्त है.
पाऊस थांबले बा आता. आम्ही गोष्टी गाडी बसलो, आईस्क्रीम खाली आता जस्ट. आता वापस आला तिथं. आई लाटा बघा, लय बेकार आहेत मित्रांनो. यो बीच आहे मस्त आहे की बघा खाली आज एका लाटा येतात.
भाई यार ना प्रीमियम पोज है.
तर मित्रांनो, वाजले सात वाजून एक मिनिटं आणि शेट प्रो. चला, शूट झाले आमचं मस्त की. बघ इकडून हे काय करले फोटो दाखव. क्लास ना भाई ना. हो फ्रेंड, मस्त की आम्ही बीचवरती फोटो काढले. पावसाने वाट लावली स्टार्टिंगला, तर स्टार्टिंगला लय भारी फोटो आले आमचं. आता बघू काय प्लॅन आहे. नुसती माती भरले. नशीब चांगलं कपडा नसलं. सो फ्रेंड्स, आठ वाजून पन्नास मिनिटं आले आणि साफसफाई केले मी पूर्ण प्रॉपर. बारी बारी ठेवले धीरजनी आणि मी आज भांडी घासल्यान आणि साफसफाई केले, भांडी आणि घासल्यान प्रॉपर सगळा. चालेल, चलो आता आराम करू. संकेत चिकन बनवेल आणि कोलब्या आहेत, कोलब्या बनवू चाकण्याआडी. पहिले चिकन बनव, मग वरती कोलबी बनवला डायरेक्ट. ओके, चल मग. तोपर्यंत दहा झाल्या वीस मिनटं. संकेत भाईने बनवले सॅलड. यो काय चिकन कोणतं आहे?
मसाला.
चिकन मसाला नाही, चिकन
चिकन दही.
है. एक कोलब्या बघा, इस कोलब्या. हॉटेलवाला ॲक्च्युली बोलले की इथं मच्छी नका बनवू, मच्छीचा स्मेल जाईत ना लवकर. वरती आहे तिथं बनवू आपण.
चला वरती चला, हे घे ना.
तो गाइस, हमारा कोलबी रेडी है. धीरज पकाएगा अच्छे से.
मग मीनीच बनवलंय. सो गाइस, पण कुठे घेतले?
काय बोलतोस? ब्लॉग मध्ये संकेत दिसत होता.
दिसतो ना, म्हणून दिसतो बॅगला.
आमचं वरती बसायचा प्लॅन होता, पण पाऊस आणि वाट लावली म्हणून खाली बसले.
पावसाने.
ये कोणचं?
आता लोक आजचा दिवस आहे तिसरा आणि मस्त की काल आम्ही झोपलो रातचे अडीच तीनला. तो कल्पेशने काय लय नाटकं केले, मोकले बिकले भाई. आणि आम्ही सगळी इथं जाऊ.
खालचं ना किती खाले सर?
गेमही खेळतो आता. आजचा प्लॅन काय धीरज?
हा, आपण जाऊ बीचला आता.
बीचलाच फिरायचे नुसता बीच. आणि संध्याकाळचे संध्याकाळचे काय करायचे?
बीच, गोव्याला बीचच आहे. पब.
पब. संध्याकाळचे पबला जायचे भाय ना.
कुठला रे तो?
तलासा तलासा. तर नाश्त्याला बनवले लच्छा परोठा आणि ऑमलेट. सो चला खाऊन घेऊ. चलो गाईज.
आटकवले मार माझी.
कामाला लागले.
तर मित्रांनो, आता झाले बारा आणि आमचा जनार्दन भोईर, जॉर्डन भोईर गाईज, जॉर्डन भोईर गाईज कामाला लागले गाईज. हो, असं कपडे घातले, ऑफिसचे आले,
ऑफिस ऑफिस आल्या सांग ना.
पार्ट टाइम जॉब आता
कपडे बदलले त्यांनी. सो फ्रेंड, वाटलं साडेबारा आणि आता आम्ही निघाला जायला कोला बीचला. धीरज, कोला बीच आणि
कोला बीच.
कोको कोला बीच.
बटरफ्लाय बीचला जायचे.
आपल्या रनिंग कारची ड्रायव्हिंग इथून भरतो सत्तर किलोमीटर.
कारची ड्रायव्हिंग दोन तास आहे आणि ट्रेकिंग पाच किलोमीटर वाटतं आणि पाच किलोमीटर नंतर एकदम भारी व्ह्यू आहे बटरफ्लाय बीच.
थांब जरा.
चलो गाय, चलो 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 गाईस, कोला बीच, कोला बीच, ए बटरफ्लाय बीच. आपले गाण्याची वाईबच वेगळी भाई. याला काय वेगळं चालले. Jordan Bhoir, Jordan Bhoir, Jordan Bhoir. आणि काय तिथंच कॅमेरा. चलो बाहेर त्रिशे आपल्या वरती स्टँड पण लय भारी मोठे येणार आहे आता. Fighter jet, Rafale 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 Rafale.
Rafale नाही.
तोच आहे, तोच आहे धीरजदा.
Guys, पाकिस्तानने हमला केला गाईस.
अरे आपले इथं आले.
आई शपथ गाईस, मस्त भांडणार यांची.
सगळ्यातला दिसला तर अजून.
भांडणा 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 भांडणा. सो तिकडं शॉपिंग चालू ऋषी दारूची.
ए भाऊस
चलो गाईस, चेस चलो भाई. व्ह्यू लय भारी, सगळं व्ह्यू भारी ते बघा आता खाली मस्त भाई, व्ह्यू लय भारी सगळं. तेच किती किलोमीटर आले अजून?
तेरा.
तेरा किलोमीटर आले भाई, म्हणजे अर्धाच रनिंग आहे फक्त.
अर्धा तास. चल जाय.
झाडा बघा, झाडा बाबा बाबा रास आहेत. सो फ्रेंड, फायनली पोहोचलो आपण कोला बीच वरती आणि आता आपल्याला आज करायचे बोटिंग वगैरे असं वाटतं, बोटिंग करायचे. चलो फ्रेंड्स, चलो. सो गाईस, सगळं मेल इथे आहेत, सगळं मेल इथे आहेत आणि शिमेल तिथे गाईस. ही बघा शिमेल.
कर माकर धीरज त्याला ए याच्या हातात दे, याच्या हातात डायरेक्ट या करील याला.
आम्ही आता चाललो कुठला बीच? Cola beach. Cola beach. चार चार सात आठ जण आहेत आम्ही टोटल. सात आहेत सात.
यावंच लागते. काही सगळी येऊन जाऊ कल्पेश येतात का रे कल्पेश?
त्याच्यात चालायला भेटतं.
हे सगळं काही कर्म आहेत मागं गेलेलं कर्म भोगायला इथं काय चला.
कर्म आहेत म्हणते.
हम्म कर्म बघायला तुम्हाला आला गटारांना उभं करा, गटारांचे साईडला तुम्ही.
आमच्या घराखाली गाड्या येतात की आमची काय वाडीतलं का बारकं घर नाही, आमचं मोठं घर आहे. यांच्यासारखं वाडीसारखं घर नाही.
गटारांच्या घरी आहे ना, पण फायदा काय?
अरे अरे आमचं एक बेडरूम आवडतं तुमचं घर. जॉर्डन भोईर, जॉर्डन भोईर, जॉर्डन भोईर रे, जॉर्डन भोईर, जॉर्डन. ए जिंकला जिंकला जिंकला, ए जिंकला जिंकला.
घेतलं लग रहा घाट पे घाट पे घाटावाला घाट. चलो बाय. हो बघा रेस्टॉरंट दहा रुपयाला कुठं बसलं ते नदीन डायरेक्ट डायरेक्ट नदीन टेबल टाकलं तरी.
चावी गाडी नेऊ का? मस्त आहे.
चलो भाई लोग हम लोग आ चुके भाई. आता क्लास व्यू है भाई, एकदम व्यू बघा असला रे. खाली कातले पूर्ण डायरेक्ट इथून परत एक दरी डूम ते बघा बसले एकदम भारी ना. तर आमचा फोटो चालूच आहेत, फोटो काढतो नुसतं. चलो अभी नीचे सगळे फोटो आले तर एकमेकांनी प्रत्येकाने एक एक पार्टनर घेतले. भाई बोटिंग करू मतलबच नाही. ते कौशिक इथं एकच जागे का पाणीच नाही असते
कारण आपण चौदाशे रुपये वाजवून चालत आले या असल्या पाण्यात तरी पैसे का बोला भाई मजा आ रहा है क्या?
त्यात आहे पैसे कमवायचा काही विषय नाही. व्हिडिओ काढून घ्यातच काय असेल त्या. ओ आला आला आला. बीचो नको याव, बीचो नको याव. ओ तुझा मी मरतो आता. हे पलटत पण भाई. बोटिंग चल चल. तर मस्त आहे की आता मला प्रथमेश खेचतोय माग अख्खी ढगराला लागते गाडी.
पटक्यान करो के वाईड अँगल मध्ये पण करा आणि पोर्ट्रेट मध्ये. अख्खी अख्खी घे हो ही बोट अख्खी घे.
ते पियाला बघा सोसल्या टेबल बोलावलं हो.
इथंच थांबतो आता. तिकडे आता व्हिडिओ करायला. ए थांबा तिथंच आहे.
तर मग अशी त्याने मला घेतला, आता मी त्याला घेतो. इथून आम्हाला न्यायचे तिथपर्यंत, मग तिथून येताना मस्त फोटो व्हिडिओ येतात. लास्टला आम्हाला आता आम्ही जे बघा असं पियाला असं वापस. लय भारी भाई व्ह्यू लय भारी. प्रथमेश मागशी लय पब्लिक आली, ये चल. कॅमेरा काढतो व्हिडिओ. बाईक तगडावाला पाऊस आले भाई, सगळा आता भिजणार कॅमेरा आमचा. चल लवकर, सगळ्या बॅगा घेतल्या.
बाय पेमेंट हो गया क्या भाई? बाय पेमेंट हो गया क्या भाई? बाय फोटोशूट वगैरे मस्त झाले. आणि इथं रेड अलर्ट आहे, रेड साईन लावले अलर्ट आहे म्हणून. बाय दमले बी रास. चला मस्त फोटो झाले सगळ्यांचा. सो फ्रेंड चार वाजून छत्तीस मिनिटं आणि आता आम्ही इथं निघलो.
नाही असं आमच्या राईट ना आमच्या स्किन
आता गाडीत गेले कारण की लय दमल्याव. लय डेंजर काम भाई, लय डेंजर काम. तर फ्रेंड चार वाजून बेचाळीस मिनिटं झाले आणि आम्ही पोहोचलो गाडीजवळ. सो चलो आता रूमवरती तो काय.
येत होता म्हणून आम्ही आलो गाडी करून. गाडीवाल्याने घेतलं प्रत्येकाचं शंभर शंभर सातशे रुपये घेतलं टोटल आणि इथं सोडलं आम्हाला येऊन. आणि आता आम्ही सगळे गाडीत बसतो. खूप एन्जॉय केला बीचवर आणि ही सगळी आमची पब्लिक आता गाडी.
सो फ्रेंड्स आता आम्ही थांबलोय एकतर नाश्ता करायला. इथून आपल्याला गोवा दोन तास अजून. सो गोव्याला जायचं आपल्याला टाइम आहे. तर आता भूक लागली, सकाळपासून काही ना घाला, अंडा घालता तोच. फ्रेंड्स आम्ही घेतले चिकन पफ या अजून मागवले. चलो घ्या सर साहेब उठो.
दूध आहे का दूध?
तो बघा इथं पाऊस पडत ना, तिकडं पाऊस पडतोय. ओ गाईस बारिश हो रहा है.
हाय तो पण पाणी सांगत
सो गाईस सहा वाजून आले पन्नास मिनिटं आणि आता आम्ही पोहोचलो रुमांवरती. मस्त की <laughs> वातावरण गरम झाले गाईस, लय गरम झाले वातावरण.
वातावरण गरम झाले.
लायकी नाही रे यांची.
तोच बोलायला. तर फ्रेंड जस्ट कल्प्या आम्ही एक ब्रँड मागवले, ब्लिंकिट केले भाई,
मी अनबॉक्सिंग करतो तुझी.
ब्लिंकिट केले आम्ही.
वास येत होता त्याच्या.
<laughs> त्याच्या अंगाला वास येते म्हणून आम्ही ब्लिंकिट केले.
वास गेले.
अंगा माझा अंगाला वास येतो काहीच म्हणून ब्लिंकिट मागवले आम्ही. <laughs> सो फ्रेंड आता आले सात वाजून पंचेचाळीस मिनिटं आणि आता आम्ही चिकन न्यायला. आमचा प्लॅन असं आहे आता नॉर्मल काहीतरी खाव, आपला अंडा भुर्जी बनवतो वाटतो संकेत आणि कलजी बेटा बनवायचे. तो आता झाला आणायला आपण, मग तो खाऊन आपण जायचे पबला. काय पबच आहे का तो?
क्लब क्लब आणि पब मध्ये फरक आहे.
काय क्लबला जायचे आहे आम्हाला सध्या. तिथून डायरेक्ट मित्रांनो एक किलो चिकन आणि एक किलो कलेजी बेटा घेतले आणि इथं अंडी येतात अजून एक पे. अंडी चांगली आहेत का बघू. सो फ्रेंड आता झाले नऊ वाजून पन्नास मिनिटं आणि आपल्याला जायचे आता क्लबला.
पॅन्ट बदलव, खाली घाल. एक तर पॅन्ट तरी बदलव.
थलासा थलासा ही लाईन मुंजा आला, मुंजा आला, भाषा आला, भाषा आला. बाय घेतलं ना आम्ही मस्त की. चलो वाय हो गया, लय मजा. वाजले रातची दीड.